सरकारला गोरगरी मराठ्यांच्या प्रश्नाला न्याय देण्यासाठी असं असं मराठ्यांच्या बाबतीत घडलं एक वर्ष समाज रस्त्यावर झुजतोय स्वतःच्या लेकरांचं स्वप्न घेऊन स्वतःच्या लेकरांचं आयुष्य भविष्य घेऊन एक वर्ष झालंय हा समाज रस्त्यावरती करोनाच्या संख्येला झुजतोय आज सुद्धा आहे आजही आपण सगळं बांधव साक्षीदारी सरकारसाठी पूर्ण मंडळ फुल झालाय इतक्या धाकतीनं आजही मराठी आंदोलनात आहे मराठ्यांच्या प्रश्नांचे जाण मात्र सरकारला नाही हे उपोषण यासाठी सुरू आहे आज आमच्या पुन्हा नव्यानं ज्या जुन्या आहेत त्याच नव्यानं मागण्यासाठी प्रमाणपत्र द्यायची हा कायदा किंवा हा अध्यादेश अर्जीआ काढून या राज्यातल्या सरसकट मराठ्यांना कोणबी प्रमाणपत्राचं वाटप करण्यात आल्या आमची दुसरी मागणी सगळ्या सोयऱ्यांची अंमलबाजवणी लगेच्या लगेच तातडीनं आलेचे आता एक वर्ष होत यापेक्षा आमच्याकडे आता संयम नाही सगळी सोयरे म्हणजे मीडियाच्या माध्यमातून सांगतो ज्या मराठ्यांची कुंभी नोंद निघाली त्या नोंदीच्या आधारावर पिढ्यांना पार परंपरेनुसार लग्नाच्या गणवतातल्या सोयरी कि दृत्या या राज्यांतर्गत येणाऱ्या सर्व सगळ्या सोयऱ्यांना कुंभी प्रमाणपत्र द्यायचे कारण ज्याची कुंडी नोंद निघाली त्याचा व्यवसाय आणि त्याच्या सोयऱ्यांचा सगळ्या सोयऱ्यांचा व्यवसाय एकच आहे म्हणून आणि ज्याची कुंली नोंद निघाली त्याच्या सगळ्या सोयऱ्याला कुंडी प्रमाणपत्र नोंद नाही निघाले तरी या कारणासाठी द्यायचे की ज्याची कुंडी नोंद निघाली त्याची म्हणून आणि पोरजात म्हणून त्यांना पूर्वी प्रमाणपत्र सरसकट द्यायचे आमची मागणी शिंदे साहेबांची समिती गठित केली मात्र तिला मुदतवाढ दिली नाही तिला तातडीनं मुदतवाढ द्यायची कक्षेपूर्वीचे जे स्थापन केलेले होते मुख्यमंत्री शिंदे साहेबांना ते पुन्हा सुरू करायचे वंशवर समिती गठित करायची शिंदे समितीला उर्दूचे फारशीचे आणि बोडीचे अभ्यास द्यायचे मनुष्यबळ वाढवायचे त्या सापडल्या प्रत्येक जिल्ह्यातल्या काही जातीवादी अधिकाऱ्यांनी जाणून बुजून नोंदी असो सुद्धा प्रमाणपत्र दिले नाही ते ताबडतोब प्रमाणपत्र वितरित करून व्हॅलिडिटी करायची ताबडतोब द्यायचे या मागण्यासाठी जवळपास पावणे दोन वर्ष झाले आणि सलग झोय सरकारने आमच्या आंदोलकांवरती खोटे गुन्हे दाखल केलेले हे सगळे सरसकट मागे घ्यायचं हे त्यांनी कबूल केलेले आज आजपर्यंत त्यांनी ते घेतलेले नाही आमच्या हैदराबाद गॅजेट हे गॅजेटियर सुद्धा ताकाळ लगेच्या लगेच मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी लागू करायचे सातारा संस्थांचं ओम्बे गव्हर्नमेंटच अंग संस्थांच हे तातडीने लगेच लगेच लागू करायचे ते अंमलबाजी करायची म्हणून आजपासून पुन्हा अमरण प्रपोषण सुरू आम्ही केले मराठा आरक्षणासाठी आत्महत्या केलेल्या जे बांधव आहे त्यांना आणखी निधी सरकारला दिलेला नाही त्यांना शासकीय नोटीस सामावून नाही हे तातडी न घेण्यात यावं ही कडे आमची मागणी आहे अशा आठ नऊ मागण्या आम्ही सरकारकडे दिलेल्या आहेत त्या काही नवीन नाहीत पूर्वीच्याच त्या त्याच्यात नवीन काही नाही सरकारच्या नव्याने सांगायची गरज नाही म्हणून मुख्यमंत्री फडणवीस साहेबांना विनंती आहे की ज्या आठव मागण्या आम्ही तुमच्याकडे दिल्यानं त्याची तातडीनं अंमलबजावणी लगेच्या लगेच आपण करा आणि त्या गोरगरीब मराठ्यांच्या लेकरांचं दुःख वाटून घ्या समजून घ्या आणि जे मराठा समाजानं अशा अपेक्षा आपले मुळ मोठ्या होण्याच्या त्या तुम्ही पूर्ण करा ही विनंती याचबरोबर संतोष भैया देशमुख यांची क्रूरपणानं हत्या करण्यात आली त्यासाठी सुद्धा आपण सगळ्यांनी लढायचंय या आंदोलनात पहिल्यांदीच या उपोषणात पहिल्यांदा संतोष भैया देशमुखांची सुद्धा आपण मागणी घेतलेली की त्या सगळ्या आरोपींना फाशीची शिक्षा झाली पाहिजे आणि ती कडी पूर्ण साखळी ती सगळी साखळी सापडून तिचा पूर्ण गुंडगिरीच्या टोळीचा नायनाट करायचा ही सुद्धा मागणी आपण या आंदोलनात घेतली संत सोमनाथ सुरिवंशी असतील वाकोळे साहेब असतील यांच्याही या मागण्या त्याही सरकारनं मान्य कराव्या संतोष भयाला न्याय मिळेपर्यंत आपण सगळेजण लढणार आहेत मी आणि हे राज्य आपण सगळेजण मिळून लढणार आहेत संतोष भयाला न्याय मिळण्यासाठी सुद्धा हे उपोषण सुरू आहे कारण ही मागणी आपण त्यांच्यासाठी पण येते इथूनही आपण संतोष वयासाठी लढणार आहे पुन्हा सांगतो कारण हे बोलायची गरज नाहीये उद्या सरकारला माहिती आहे मराठीच्या मागण्या आहेत आमच्या सगळ्या ज्या मागण्या तुमच्याकडं आठ नऊ दहा मागण्या त्या सगळ्याचे सगळ्याला त्याला तातडीनं अंमलबजावणी दिलेली ही मुख्यमंत्र्यांना या ठिकाणी विनंती आणि एक खात्रीशीर सांगतो किमान मराठ्यांशी आणि मराठ्यांच्या मागण्याशी करता आहे आणि बेमानी मुख्यमंत्री कर करणार नाही याची खात्री आहे आणि त्याची जाणीव त्यांनी सुद्धा ठेवावी आमच्या मागण्या तातडीनं मार्गे काढाव्यात कारण हे उपोषणाचं लोन पूर्ण राज्यभरात पसरणार आहे इथं आता सांगू एक घुसे पण आता ज्याला बसायचं आहे त्यालाच बसा असं सांगितलं की जोर जबरदस्ती कोणालाही नाही त्याचा विरोध असेल तर कोणी येऊ प्रश्नाला बसायचं नाही मी एकटाच घरी आहे तुम्ही बघता आशीर्वाद पाठवर पाठिंबा द्यायला जरी आला आज पहिल्या दिवशी इतकी रोड कधीच बसले की मला इथून पाठिंबाला खूप माहिती आहे मी काय पाऊले दोनच करावं आणि जवळ मी तब्येत खराब होईल राग आला आज पहिल्या दिवस असं भेटलं पाहुणे की आंतरवादींना मंडप पूर्ण झाला म्हणून आपण सामोरे आता लोक पण भेटायला येणार आहे लोकांना भेटायला पण जागा पाहिजे त्यामुळं जे कोणी उपोषण करते जरा एका बाजूला बसले तर बाकीच्या लिहि चुडीत ये म्हणून आपणच आपली काळजी घ्यायची कारण लय मोठे जर वाढले तर आपण पलीकडं एक चार पाच एकर रांग नीट केले खुशाल फटांगला दोन पाडायचं तिकडं काही टेन्शन नाही इथं मात्र इथून जर इकडं बसणार सगळे जे कोणी असते रोपोषण करते तर ही ते सगळं येणाऱ्या लोकांना ते ये आपल्याला भेटायला येणार आहे सगळे जर असे झोपले तर लोकांनी भेटायला कसं यायचं तुम्हाला त्याच्यामुळे इथून पलीकडं जर तुम्ही बसले तर ही ते लोकांना

एकालाच आवाहन केलं की हे बांधवने त्यामध्ये सहभागी व्हायचे इथं जरी उपोषण असलं तरी संतुल व्यायासाठी पण आणि मराठा समाजासाठी पण आहे आज करोडो लेकरांचा न्यायाचा प्रश्न आहे आणि आपली जबाबदारी संतुल न्यायाला पण न्याय मिळाला पाहिजे आणि करोडो लेकरांना मराठ्याचाही न्याय मिळाला पाहिजे आयुष्य देऊ त्यामुळं ही लढाई सुरू ही सुरू राहणारी कोणताही विषय मार्ग पडणार नाही सगळे सोबत घेऊन ही उपोषण मुख्यमंत्र्यांवर विश्वास होता त्यावेळेस एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते आता मुख्यमंत्र्यांमध्ये बदल झाला आताही तुम्ही विश्वास व्यक्त करताय मात्र या पंधरा महिन्यात तुमच्या मागण्या पूर्ण झालेल्या नाही तुम्ही विश्वास व्यक्त करताय बाबा का विश्वास व्यक्त करायचा नाही याच कारण असं पूर्वी पूर्वी ढाकला ढकली फड साहेब म्हणायचे मी शिंदे साहेबां वाढविला ते मला आता तुम्ही इच्छा नाही का आता ढाकला ढकली ढोकला ढकली की हाय का आता सरकार तुमचं मुख्यमंत्री तुम्ही तुमचं आता काय का आता आम्हाला मराठ्यांविषयी तुमच्या मनात द्वेष राग आकाश आहे का नाही तुम्हाला मराठ्यांचे पोरं मोठे होऊ द्या वाटते की नाही प्रत्यक्ष बघण्या करतात आम्ही या कुशन तुमचं मराठ्यांच्या बद्दलची भावना काय हे राज्य उभं राज्य आता बघणार म्हणजे तुमच्या पक्षातले मराठी पण बघणार आहेत आणि शेतकरी मराठी पण बघणार आता बोलायला जागाच नाही आम्ही काय बोललो का प्रश साहेबांना नाही साहेब म्हणतो आम्ही त्यांनी काय बोललो का बोलणार होईल काय आम्ही विश्वास ठेवलाय आता समाजालाच कळू द्या जसं की आम्हाला जातीवादीमध्ये लोकांना ऑटोमॅटिक कळून चुकलं जातीवादी खरे कोण काही दिवस थांबावं लागतं त्यासाठी आता राज्यात कळलं खरे जातीवादी बोल तसं मुख्यमंत्री समोरच त्यांच्या मनात जर मराठी विषय नाही तर देऊन टाकतील मराठ्यांना त्यांना पोर त्याला भाषा घेऊ द्यायच्या नसतील मरू द्यायचे नसते त्यांचं भविष्याचं वाटलं होऊ द्यायचं नसते तर किती अर्षक आणि त्यांच्या मला जर आकल द्वेष असं मराठीग असत मराठीचे असे मारून टाकाव वाटत नाही देणार ते उघडं पडून जाईल त्यांना मराठ्यांचा वेळोवेळी आकवारच करायचं आहे हे लोकांकडून उघडं पडण त्यांच्यावरच आता बाजू आहे काय करायचं पण आम्हाला खात्री माझं नाही वाटत हे मराठी शिव माहीत करतील कारण मराठ्याशिवाय अंगावर बुडार नाही पोष कारण लाट नाही मोदींची लाट नाही कुठं काहीच नाही लाट होती त्या टायमाला बळी बाता बात सगळे आणि आता लाट नाही काय नाही एवढे आले म्हणजे मराठ्यांच्या मताशिवाय ते सत्तेत बसू शकत नाही माझ्या मराठ्यांनी त्यांना आमदार केलं मंत्री केलं सत्ता दिली आता त्याच मराठ्यांच्या लेकरांना मोठं करायचं का हा आता मुख्यमंत्री फडणवीस साहेबांचा विषय त्यामुळं ते आता चित्र लगेच आता आजपासून स्पष्ट व्हायला सुरुवात दिवसाधी घोषणा केली होती उपोषणाची मात्र सरकारने अजून त्याची दखल घेतली नाही कि किमान उपोषण बसायच्या आधी तुमच्याशी बोलणं झालं तरी असतू शकलं बोलणं करायचं विषय आमचा विषय काय त्यांनी जरी आम्ही लय तुमच्या मनानुसार घोषणा केली उपोषणाची आमच्यासाठी हे महत्वाचं आहे आम्हाला कोण शत्रू मानत आहे आमच्या अंगात कोणतं सरकारचा मंत्री किंवा मुख्यमंत्री खाला निघालाय हे आम्हाला क्लिअर होणं गरजेचं जसं एखाद्या घटनेचा तपास करतो आपण आणि तपासात लक्षात उपोषणाच्या माध्यमातून आम्हाला आमचा खरा मारेकरी कोण आमच्या लेकरांचा खरा वटो करणारा कोण कोणाच्या मनात माझ्या बोरगरी जातीविषयी आकाश द्वेषाने त्यांच्या विचारात विष फेरलेले ते आम्हाला याच्यातून उघड पाळायचं पाळायचं किंवा समाज उघड्या डोळ्यानं बघायला की आपण जर यांना सत्ता दिली तर हे आपल्याला आरक्षण किंवा आपल्या ज्या आठवण ते मान्य करते का नाही या उपोषकांना आम्हाला सिद्ध त्यांनी इथून मागास दखल यावी का न घ्यावी हात्यांचा प्रश्न त्यांनी नाही घेतली तरी आम्हाला गरज नाही आम्हाला फक्त एकच करायचे की जे आमच्या मतावर ते मोठे होते ते आमचे विक्रम मोठ करायसाठी पुढे का नाही

एसीबीसी आणि ईडब्ल्यूएस यांच्यासाठी सहा महिन्याची मुदत वाढून घेतली होती यामध्ये मराठ्यांपेक्षा जास्त ओबीसी चिका लागले होते जातीवादी नाही लागले दुसरं मुलींना मोफत शिक्षण मिळालं त्याच्या त्यांनी नाही केले करतील या कसं वाटतं एसीबीसी च आरक्षण आम्हाला मान्य नाही टिकणार नाही विद्यार्थ्यांना मिळाले आणि सत्तावन्न लाख म्हणजे दोन अडीच करोड मराठे आतापर्यंत आरक्षणाला गेले आता हे कधीच होणार नव्हतं कोणी पोलीस मध्ये चाललंय आरोग्य विभागात चाललंय कोणी कृषी विभागात चाललय वेगळ्या वेगळ्या नवऱ्याला आमच्या पोरं गावातून एक तरी सध्या लागायला लागले आणि पाच वर्षांना हे प्रचंड याच मोठ रूप दिसणार आहे की थोडं मोठे झालेले श्रीमंत झालेले आपल्या घरान उचललेलं हे चार था पाच वर्षाच्या नंतर घेऊन उभं पडणार जास्त याला काय म्हणून त्याला हा त्याला जास्त ही होईल सध्या सुरु आहे कारण काय म्हणतात रूप येत आहे तसं थोडं टप्प्या टप्प्यानं येत राहणार आहे झाले नाही असं नाही म्हणता येणार कारण शिंदे साहेबांनी ते एका सारखाच नदी शोधी खरं आहे ते बाहेर आणलं लोकांनी दाबून ठेवलं होतं त्याने बाहेर आणलं पण त्यांनी बी काय असं दिलं नाही आम्हाला थोडं आवड त्यांनी लगेच घेतलं असं बी नाही पण केलं केलं त्यांनी त्याला केलंच म्हणलं पाहिजे म्हणून आता मिळालंय आता ही लढाई राहिलेलं मिळवण्यासाठी आमची आमच्या हैदराबादची गॅजेट राहिली आहे सगळे सोयरी चांबलभाजी मिळाली ती मात्र तातडीने करावी यासाठी हे आणि आम्हाला लक्षात येऊन जाईल आमचा मारे घरी कोण वडेट्टीवार आत्ता असं म्हणाले की आता जरांगे यांच्या आंदोलनाला धार राहील नाही वारंवार आंदोलन अर्धवट सोडणे चुकीचं आहे पण कोर्टात पूर्वीप्रमाणे आरक्षण निर्णय झाल्याशिवाय निवडणुका होऊ देणार नाही ओबीसी समाज हे सहन करणार नाही पन्नास हजार जागा ओबीसीच्या हक्काच्या आहेत असं तुमचं म्हणणं आहे त्याला अंतर्वल गेलो माझं वय धार राहिला नाही ती तर ही नुसती नजर फेरणा फेरे कॅमेरी भाई हौ खाद्याला फायदा लांब मोठ्या लेकरांचा आयुष्याचा विषय विश्य विषय आला की यांनी सुरू केलं पहिले सारखं राहिले तो पहिले दिवस बघ म्हणा पहिल्या दिवशी एवढे लोक असतात एवढे लोक आहेत आजच आमच्या मराठ्यांच्या नादीने कोणी लागू शकत असा जर मराठ्यांचा अपमान केला तर मराठी लाखात पुन्हा उचलत हे कधीच आमच्या पर्यावर नाही हे माझ्या मराठीचे असे टिंगल करते एकत्र ये येत नाही आता माग कुणी राहिले नाही म्हणून मग या मराठी एक होते आता तर जास्त येणार मराठी आम्हाला पूर्णच देते ते लोक आम्हाला पूर्णच देते अपमानास्पद बोलतात मग आमचे लोक घरात थर काम सोडून देते आणि त्यांना धन येते मग तुला उत्तर मराठी एक दोन दिवसात आत देणार तुला मराठीच मराठी दिसणार अंतरवाले तुला उत्तर मिळणार तुमचं वारंवार अर्धवट आंदोलन सोडणं चुकीचं असतं तुला काय करायचं तू बस ना मी आजवळ थोडं तो बसलो होते तू बोडून पोषणाला जमत अमोया झालाय तुला तू बस असले विरोधी पक्ष लागत बघा राज्याला आपिशा पाहिजे यांनी जनतेचे आक्रोश पण बोलायला पाहिजे संतोष भैयाच्या कुणाकडून बोललं पाहिजे गोरगरीब मराठ्यांच्या प्रश्नाकडून बोललं पाहिजे यांचं झालं की रे घे हात शिके यांना लोकसभेला मराठीचे लोक पाहिजेत आमदार त्याला मराठीचे लोक पाहिजेत हे म्हणून यांचा साठ होती हे मुळाला असे जे संपायला लागलेत ना हे काँग्रेस संपायला हे असले आहेत हे असली येते म्हणून यांचे पक्ष संपायला लागले आणि मूळ किडी हे असले किडी आहेत ना ह्या बाहेर निघल्या पाहिजेत तेव्हा यांचे पक्ष वाढत हे फक्त काम पुरते मराठ्या जवळ ठेवले काम झालं की ढकलून दिले हे हे पुऱ्या पक्षाचे त्या काँग्रेस पक्षाचे त्याच्या मटोळ करायला खरी असली जबाबदारी चार दोन जण त्यांच्या बाकी सगळे काही चांगले काम करते आपण घेते पण ह्या त्या नाशक्यांमुळे पक्ष मूळ होतो त्यांचं जे मराठीत द्वेष करते जे मराठी द्वेषाने भर वाढलेले हे लोक हे आता मराठ्या पुढे मला या खूप तोंगड्या पाडले सत्य देवी आणि व्रतात ते या उपोषणाला ध्येयची आहे बावनकळे म्हणाले की मनोजार पाटील हे सामाजिक आंदोलन आहे समाजाला न्याय मिळावा अशी त्यांची मागणी आणि सरकार सुद्धा सकारात्मक चांगली गोष्ट आहे ना देऊन टाका म्हणून घेऊन येतो येत ते देऊन टाकाय सगळे पोद्यात भरून आणतो सगळं आरक्षण आणून ठेवून चांगली गोष्ट सरकारमध्ये मंत्र्यांचं म्हणणं असेल बावनकुळे साहेबांचं की आम्ही सकारात्मक येत करतो मागण्या

साठी आता कॉलेज शंभर टक्के फीस मागायला कशाला दिलं दहा टक्के अपेक्षा नेमकं दिलं कशा जर आता कॉलेज पहिलं सत्र परीक्षेचं संपलं दुसरं सुरू होत कॉलेज पोरांना फीस मागायला लागले शंभर टक्के ते दिलं कशा आमचं ईडब्ल्यू का आमचं ईडब्ल्यू आम्हाला पुन्हा मागे पाहिजे आम्हाला आमचं ईडब्ल्यू पुन्हा मागायला पाहिजे आमच्या हा मागण्या मुख्यमंत्री साहेबांनी आता बावनकोळी साहेब मोदी आमच्या मागण्याबाजी माग जसे पाटील लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीपूर्वी जे तुम्ही आंदोलन केलं होतं के त्यावेळेस फडणवीसांवर बरेच घसरले होते आता ते मुख्यमंत्री आणि गृहमंत्री झाल्यामुळे तुमचे मत त्यांच्याबद्दलची बदलली आहेत का तुम्ही सौम्यता आली बदल आहे का तुम्ही प्रचंड आक्रमक दिसले होते हे महाराष्ट्राने बघितलं होतं

मग आता आम्ही काय सुरू केलं आता कोणी मुख्यमंत्री तुम्ही सत्तावर तुमची खरून तुमचीशी कुंकुण बी कुंकुण खरुना धरलं तरी तुमचं शि त्याला काही अडचण नाही मग आता आम्हाला फक्त यापुशन बघायचं मराठ्यांविषयी ती त्यावेळेस हकला टाकली होती आता तुमच्या आता तुमच्या मनात मराठींविषयी राग द्वेष ऐका नाही तुमच्या मनात आमच्या लेकरांच्या अंगात विष लागायचं जे तुमचा विचार आहे आम्हाला जे वाटते ते आहेत का नाही त्याच्या तुकडे म्हणून तुमच्यावर विश्वास ठेवलाय आमचा द्या मागण्या सगळ्या ला मान्य करा हरकत नाही तुम्ही नाही दिले तर मराठा समोर केस करणार आहे आणि मग पंचवीसच्या नंतर त्यावेळेस उपोषण आता संपत तेव्हा तर बोलणार नाही हे उपोषण पूर्व होऊ शकत पण त्याच्यानंतर मग लागला आपण त्यांचा सांग तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे या आंदोलनाच्या काळामध्ये तुमच्या नेहमी संपर्कात असायचे त्यांच्यावर तुमचा तुमचा विश्वास पण होता की ते देतील ते दे ते देतील देतील असं तुम्ही सातत्यानं बोलायचं आता म्हणजे संपर्कात आहेत का ते काय घेणार असं म्हणतायत काय आता कुठे मुख्यमंत्री आता कुठे आणि मुख्यमंत्री आहेत म्हणायचे त्यांना करू दिलं जात असायचं आता काय प्रॉब्लेम आहे आता सगळं तुमच्याकडेच आहे ना एजे तो त्यांनी काय दिला तर राहिले तुम्ही द्यायला भांडण ठेवायला शिंदे साहेबले लय चांगले फडणवीस साहेब लय वाईट किंवा फडणवीस साहेब लय चांगले शिंदे साहेब लय वाईट हे म्हणण्यापेक्षा त्यांनी काही दिले तुम्ही काही द्या बघू द्या ना आम्हाला कोण कोण काय काय दिले आमच्या लक्षात येणार पहिल्या दिवशी विचारतो की या, या। उपोषणाचा शेवट कसा आहे तुम्ही ते त्याचा वडेटवर म्हणले अर्धवट सोडून जातात वगैरे वगैरे त्यांच्या म्हणण्यात लागलो प्रश्न त्याच्यामध्ये माझा प्रश्न काय असेल साहजिकच माणसाला आंदोलन काय असत त्यांना त्यांना नाही लोकांच्या भावना काय असतात आंदोलन काय असतं उपोषण काय असतं कोणत्या टप्प्यावरती कोणत्या नाही थांबायचं यांना रांग करून घ्यायची सवय लागलेली आम्ही चालशे बुद्धीने चाललेले कोणत्या टायमाला काय करायचं कोणत्या टायमाला उठाव घ्यायचा कोणत्या टायमाला समाजाच्या पदार्थ काय पाडून द्यायचं समाजाला काय काय मिळवून द्यायचं आम्ही अर्ध्यात थांबू नाही तर सौ्यात थांबू समाजाच्या पदरात कसं पाळून द्यायचं हे माझा उद्देश असतो मी माझ्या बुद्धीनं माझ्या हुशिरीनं चाललो मग मग कधीच न पंचाहत्तर वर्षात मिळणार आरक्षण या फोर घरी मराठीच्या पादार टाकल्याला मी उपोषणाला बसला तुमच्या उपोषणाला आंदोलनाच्या माध्यमातून मिळत असतो हे त्यांना तुम्ही काय सांगणार आहे की इथे यावं किंवा त्यांच्या आंदोलन करावं की काय तिथे सगळ्यांनी एका जागेवर करायचे कुठेही करायचं नाही पण काही ऐकणार आहे आम्हाला आम्ही आमच्या गावात काय लोकल पाटील साहेब तुम्ही आहे काय ठरवलंय सांगणार केसणार किती कठोर होत तुमच्या समोर कठोर किती होत आहे ते तुमच्या समोर दाखवणार आहे काय वेगळे पण कठोर कठोर शब्द प्रत्येक वेळेस तुम्हाला आता यावेळेस नाही सांगणार तुम्हाला स्वतः दिसणार होऊन जाऊ दे आता काय व्हायचं मराठी पण आता पक्के झालेले ह्यावेळेस मिळवायचं